इतक्या दिवसानंतर दादाचे वडील पुन्हा घरी आलेत, मग दाद्या, आभ्या आणि दीपाली हे तिघं पुण्याला जाणार का? तर नमस्कार मित्रांनो, मी सोमा अपडेटच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. तर पुढच्या भागात काय होणार आहे हे जाणून घेण्याआधी आपण जाणून घेऊया की मागच्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडलंय. तर मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला भेटलं की दादाचे वडील घरी आलेले आहेत, पण दादा त्यांना स्वीकारत नाही. तो त्यांना परत मागे जाण्यासाठी सांगतो. पण दीपालीच्या म्हणण्यामुळे आब्याचे वडील एक रात्र थांबतात. मग दादा बोलतो, तुम्ही चौदा वर्ष कुठे होतात? त्यावर वडील म्हणतात की मी कामासाठी मित्रासोबत दुबईला गेलो होतो, पण ते काम लिगली नव्हते, त्यामुळे ते काम सोडून मला परत घरी यायचे होते. पण त्यांनी माझ्यावर केस टाकून मला फसवले. त्यांनी मला चौदा वर्षासाठी जेलमध्ये टाकले आणि मी दररोज तुमची आठवण काढत होतो. आणि दुसऱ्या दिवशी आब्या व दाद्या पुन्हा आईला नैवेद्य घेऊन जातात. त्यांच्या पाठीमागे आब्याचे वडील सुद्धा स्मशानभूमीत जातात, पण आज कावळा नैवेद्य खातो आणि आईला मुक्ती मिळते. मग दादाला समजतं की आईची शेवटची इच्छा अशी होती की सर्वजण सुखाने एका घरात राहावे. तर पुढच्या एपिसोडमध्ये आब्या हा पुण्याला जाणार नाही, तो परत आपल्या शाळेत जाणार आहे. आणि माझ्या मते दाद्या आणि दीपाली सुद्धा पुण्याला जाणार नाहीत. आब्याचे वडील, दाद्या, दीपाली हे तिघं मिळून शेती करतील आणि ते कर्ज फेडतील. तर तुम्हाला काय वाटतं, दादा, दीपाली व आब्या पुण्याला जाणार का? हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
Echoing around these walls, fighting to create a song.